सकाळी सकाळी पूजा झाली की घरात किती छान फ्रेश होतं, अगदी म्हणजे पूर्ण घर पॉझिटिव्हिटीने भरतं असं वाटतं, कारण ते अगरबत्ती धूपचे सुगंधाने सर्व घर दरवळतं. खूपच छान. मला तरी सकाळी पूजा आटोपली ना अगदीच फ्रेश वाटतं, एनर्जेटिक वाटतं, सोबतच एक वेगळीच पॉझिटिव्हिटी स्वतःमध्ये स्वतःच्या घरामध्ये फील होते. सो त्यामुळे सकाळी आरू गेली की त्यानंतर जे आहे मी लगेच पूजा वगैरे माझी आटपून घेत असते. कधीतरी होतो ही वेळ, कारण एखाद्या वेळेस पिहू जर लवकर उठला की मग त्याचं आवरावं लागतं किंवा त्याला घेऊन बसावं लागतं. सो कधीतरी 9 नंतरच पूजा केल्या जाते, पण तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की 8 वाजायच्या आधी जी आहे माझी पूजा छान झाली पाहिजे. आणि अरे सॉरी, आज मी तुमचं स्वागत करायलाच विसरले. हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो तुळशीला मी देवाच्या आंघोळीचं पाणी कधीच घालत नाही. तुळशीला वेगळं पाणी घालते आणि देवाच्या आंघोळीचं पाणी जे असतं ते इतर झाडांना घालते. आणि प्लीज हा मागे जो काही पसारा दिसत आहे तुम्हाला तो इग्नोर करा. आणि मला 1-2 दिवसापूर्वी पुदिनाबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता बघा, की त्याची काळजी कशी घ्यायची. खरं सांगू का, मी फार त्याची अशी वेगळी म्हणून काळजी घेत नाही. तुम्ही बघता आहात अगदी तुटक्या फुटक्या प्लांटरमध्ये आहे माझा पुदिना आणि छान ग्रो होतो आहे त्याचा तोच. फक्त जे आहे मी घरीच जे किचन कंपोस्ट बनवत असते ना तेच त्याला टाकत असते. आणि जेव्हा मला पुदिनाची गरज असते ना तेव्हा मी वरवर फक्त जे आहे मी पिंच करत असते. त्यामुळे काय होतं, तो आणखी पसरतो आणि छान ग्रो होतो. त्याला ऊन भरपूर पाहिजे असतं. सो या गॅलरीमध्ये त्याला भरपूर ऊन मिळतं. पाणीही मी व्यवस्थितच टाकते. कंपोस्ट मात्र 15 दिवसातून एका महिन्यातून टाकतेच. सो काही दिवसापूर्वी या जास्वंदाला जे आहेत बगने अटॅक केला होता, मी तुम्हाला दाखवलंच होतं. सो तेव्हा मी घरीच जे आहे निंबाच्या पाण्यापासून इन्सेक्टिसाईड तयार केलं होतं आणि आठवड्यातून 3दा असं मी त्या जास्वंदाला फवारलं होतं आणि कालही तिसऱ्यांदा जे आहे फवारून झालेलं आहे. सो चला, त्याची आता मला थोडी काळजी घ्यायची आहे, पुढे तुमच्यासोबत शेअर करतेच. पण आता फुलं तोडून झाली तर आधी चला देवांना वाहते.
जसं मी म्हटलं होतं की या जास्वंदाची थोडी काळजी घ्यायची आहे, कारण आता बग्स वगैरेने अटॅक केल्यामुळे जरा ते वीक झालेलं आहे. सो त्याला थोडंसं न्यूट्रिशनची आता गरज आहे. आणि तसंही जे फ्लॉवरिंग प्लांट असतात ना त्यांना न्यूट्रिशन जरा जास्त हवं असतं. सो त्यासाठी बघा इथे मी 2 लिटर पाणी घेतलं आणि त्यामध्ये अगदी अर्धा चम्मच जे आहे मल्टी न्यूट्रियंट्स आहेत, मल्टी मिनरल्स आहेत. आणि त्यानंतर हे आहे NPK 90 90 19, ते घेतलं फक्त अर्धा चम्मच. आणि त्यानंतर हे आहे कॅल्शियम नायट्रेट, ते सुद्धा अर्धा चम्मच घ्यायचं आहे. आणि हे सर्व जे आहेत ना तिघं एकमेकांसोबत म्हणजे झाडांना टाकले तरी चालतात. काही काही फर्टिलायझर्स असे असतात ते सोबत टाकलेले चालत नाहीत, पण या तिघांचाही मी अभ्यास केला आणि त्यानंतरच सांगते आहे. तिघं एकसोबत जरी टाकले तर काहीही त्यांचे साईड इफेक्ट होत नाहीत, पण प्रमाण लक्षात ठेवायचं, म्हणजे थोडं थोडंच टाकायचं. तर अर्धा अर्धा चम्मच 2 लिटर पाण्यासाठी पुरेसं आहे. आणि फक्त जे माझे फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत ना मी त्यांनाच जे आहे हे टाकते आहे. जास्वंदाला टाकते आहे, सोबतच बाजूला सदाफुली आहे, इथे हे कलांचो आहे, या तिघांनाही टाकते आहे. आणि इतर माझी झाडं तुम्हाला माहीत आहेत, सर्व इंडोर आहेत. आणि इंडोर प्लांट्सला म्हणजे न्यूट्रिशनची जास्त अशी गरज नसते. जे मी किचन कंपोस्ट तयार करते ते त्यांच्यासाठी बऱ्यापैकी पुरेसं असतं. आणि तसंही आता विंटर सीझन असल्यामुळे त्यांना तर फर्टिलायझर म्हणजे कमीच दिलेले चांगले. सो चला छान आता माझं जे जास्वंद आहे ते आता हेल्दी होऊन मला भरपूर फुलं देईल अशी आशा करते. आणि आज ना मला एक हे काम करायचं आहे. ही जी रॅक आहे किचनमधली ही क्लीन करायची आहे. ॲक्च्युली मनात होतं की पूर्ण किचनच क्लीन करू का, पण म्हटलं नको, विनाकारण स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. कारण तसंही मी नेहमी म्हणते बघा, क्लिनिंग ही एका दिवसात होणारी प्रोसिजर नाही आहे. आज जरी संपूर्ण घर तुम्ही दमून दमून क्लीन केलं तरी उद्या मात्र ते तसंच होणार. त्यामुळे रोज थोडं थोडं केलेलं कधीही चांगलं. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे बघा, हे एकच चांदीचं नाणं आहे आणि हे माझ्या आईने मला दिलेलं आहे धान्यात ठेवायसाठी. आणि आईला हे नाणं आमच्या अण्णांनी म्हणजे माझ्या मावशीचे जे मिस्टर आहेत त्यांनी दिलं होतं आणि त्यांची आठवणच म्हणा हे नाणं माझ्याकडे आहे. आणि हे नाणं धान्यात ठेवल्यानं आपल्या घरात अन्नधान्याची कधीही कमतरता पडत नाही असं म्हणतात. आणि हे नाणं माझ्या तांदूळाच्या डब्यात असते आणि प्रत्येक वेळेस तांदूळ घेताना मला अण्णांची आठवण येतेच येते. सो चला आता कामाला लागते. ही जी रॅक आहे माझ्या घरातली, यामध्ये माझे सर्व जे डब्बे आहेत स्टीलचे ते ठेवलेले असतात. आणि ही एक रॅक जरी क्लीन झाली ना तरी माझे किचन पूर्ण क्लीन झाल्यासारखी दिसते. म्हणूनच जे आहे मी सर्वात आधी हीच रॅक क्लीन करायचं ठरवलं आणि सर्व जे डब्बे आहेत ना ते वेगळे काढलेत. जे डब्बे म्हणजे स्वच्छ आहेत किंवा त्यामध्ये काही भरलेलं वगैरे आहेत ना ते डब्बे काही मी वॉश करणार नाही आहे. कारण माझं कसं असतं, कोणताही डब्बा खाली झाला की मी लगेच घासते, त्यानंतरच त्यामध्ये जे आहे वस्तू भरत असते. त्यामुळे जे काही डब्बे भरलेले आहेत ना ते 8-10 दिवसापूर्वी घासलेलेच असतील, सो ते मी स्किप केले. आणि जे जे रिकामे होते किंवा थोडंफारच होतं त्यामध्ये तेच डबे जे आहेत मी सर्व इथे व्यवस्थित घासून घेतलेत आणि छान गॅसच्या ओट्यावर आधी झरू दिलेत आणि त्यानंतर गॅलरीमध्ये सर्व डबे व्यवस्थित सुकू दिलेत, कारण आजच जे आहे किराणा येणार आहे घरी, त्यामुळे ते लवकर सुकले की लगेचच जे आहे किराणा भरून मला जागच्या जागी ठेवता येतील. म्हणून जरा आज जास्तच मनावर घेतलं आणि लगेच जे आहे संपूर्ण रॅकमधले सर्व डबे व्यवस्थित क्लीन करून घेतलेत. आणि एकदाचे डबे आपण सुरुवातीलाच घासून घेतले की कसं होतं, मग रॅक वगैरे आपण सर्व क्लीन होईस्तोवर डबे आरामात सुकतात. सो आता मला इथे सर्व रॅक वगैरे जे आहे क्लीन करून घ्यायची आहे. त्यासाठी जे सर्व पेपर वगैरे टाकलेले होते ना ते सर्व आधी मी काढलेत, त्यानंतर जाळं वगैरेही काढलं रॅकमधलं आणि त्यानंतर पूर्ण रॅक जे आहे व्यवस्थित कपड्याने पुसून घेतली आणि त्यानंतर रॅकवर छान नवीन पेपर जे आहेत अंथरून घेतलेत. आणि मी न दर 15 दिवसातून तरी म्हणजे भांडे घासले नाही घासले तरी पेपर चेंज करतेच करते, कारण त्यामुळे ना म्हणजे तेवढे पेपर जरी चेंज केलेत आणि डबे न घासता पुसून जरी घेतलं ना तरी आपलं किचन ना नेहमी जे आहे क्लीन दिसतं. नाही तर काय होतं, डब्यांवर धूर चढते आणि तेच हात आपण डब्यांना लावतो, तेच हात त्यातल्या पदार्थांना लावतो. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण म्हणजे विचार करतो किचन क्लीन करायची क्लीन करायची, पण एवढी मोठी किचन क्लीन करायची याचा जेव्हा आपण विचारच करतो ना तेवढ्या विचारानेच आपल्याला जे आहे दमायला होतं, थकायला होतं. सो म्हणून मी काय करते की पूर्ण किचन क्लीन करायचं लोड ना सहसा घेतच नाही. किचनचा एक एक पार्ट जे आहे, जसं ही रॅक आहे, कधी काउंटर टॉपच्या खालचं, कधी काउंटर टॉप किंवा मग जी आपली स्टीलची मांडणी असते ती, असं एक एक दिवस क्लीन करते. म्हणजे त्यामुळे काय होते, माझे संपूर्ण किचन जे आहे ना नेहमी क्लीन राहते आणि मला त्या गोष्टींचा जास्त लोडही येत नाही आणि मी फार दमतही नाही. चला, बोलता बोलता माझी पूर्ण रॅक क्लीन झाली, सर्व जी डबे होते पुसून झाली. आता भेटू 10 मिनिटानंतर. आणि छान भांडे सर्व सुकलेत आणि त्यानंतर आरोहीचे पप्पा किराणाही घेऊन आलेत. लगेचच जे आहे सर्व भांड्यांमध्ये, सर्व डब्यांमध्ये किराणा व्यवस्थित भरला आणि जागच्या जागी ठेवून दिला. आणि बघा काय मस्त दिसते आहे माझी रॅक, अगदी चकाचक स्वच्छ. आणि तुम्हालाही म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे, घर क्लीन ठेवता ठेवता म्हणजे स्वतः दमणार नाही याची काळजी घ्या आणि त्यासाठी ना म्हणजे थोडं थोडं करत जे आहे क्लिनिंग करत जा दररोज. आता ना मला मॅगी वगैरे बनवून द्यायचं खरंच म्हणजे कामच उरलेलं नाही. प्रत्येक वेळेस आरोहीच जे आहे मॅगी बनवत असते आणि अशी माझ्यासारखी ना पाणी उकळून मॅगी त्यात ती कधीच टाकत नाही. छान मिरची, कांदा, टोमॅटो आणि आज तर तिने तुरीच्या शेंगांचे दाणे वगैरे टाकून केली आणि खरं सांगते इतकी टेस्टी झाली होती ना, म्हणजे मी अजूनही कधीच इतकी टेस्टी मॅगी खाल्ली नसेल. आणि तिला ना माझ्यासारखंच म्हणजे सजवायचं वगैरे ही कुठून आवड म्हणजे तिच्यात निर्माण झाली माहीत नाही. छान संभार टाकून शिवाय तिने पुदिनाही टाकला आणि मस्त असं डेकोरेट केलं. मला छान असं आयता खायला दिलं, त्यामुळे मी जाम खुश होते आणि आमची मस्त अशी कॉमेडी चालू होती आणि छान आम्ही जे आहे मॅगी एन्जॉय केली. सो चला आता.
सो झाली सर्व किचन क्लीन. सर्व नाही म्हणता येत पण बऱ्यापैकी झाली, कारण त्या रॅकमध्येच जास्तीत जास्त डबे असतात आणि ती क्लीन झाली म्हटलं म्हणजे ना सर्व किचन क्लीन झाल्यासारखी असते. कारण काउंटर टॉप तर रोजच जे आहे क्लीन करत असतो, देवघरही रोजच क्लीन होतं, फक्त राहिलं ते काउंटर टॉपच्या खालचं. सो ते उद्या करेल मी, कारण एकाच दिवशी करून खरंच मला म्हणजे <laughs> दमायची अजिबात इच्छा नव्हती. मी ठरवलंय की स्वतःला न दमावता हळूहळू म्हणजे छोटे छोटे जे कामं आहेत ते करायचे आणि घरही स्वच्छ ठेवायचं आणि आपणही स्वस्त आणि हेल्दी राहायचं, फालतूचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि चला, स्वस्त हेल्दी सोबत ब्युटिफुल राहणंही गरजेचं आहे नाही का? सुंदर दिसणं का गरजेचं आहे? म्हणजे इतरांना दाखवायसाठी तर बिलकुलच नाही, इतरांसोबत कॉम्पिटिशन करण्यासाठी तर अजिबातच नाही, कोणी आपल्याला छान सुंदर म्हणा यासाठीही नाही. सुंदर दिसणं महत्वाचं असतं सेल्फ कॉन्फिडन्ससाठी. आपण छान दिसलो, छान राहिलो ना, आपल्यात एक वेगळाच कॉन्फिडन्स येतं. आणि मला माहिती आहे सर्वांनाच सुंदर दिसायला फार आवडतं. सो चला, मी नेहमीच तुमच्यासोबत वेगवेगळे फेस पॅक वगैरे शेअर करतच असते. सो आजही तुमच्यासोबत ना छान एक पपया फेस पॅक जे आहे ते शेअर करते. पण मी नेहमी म्हणत असते बघा, चेहऱ्याला लावण्यापेक्षा म्हणजे वरवर थोपण्यापेक्षा आतनं कन्झ्युम करणं खूप जास्त गरजेचं आहे. आतनं जो ब्राईटनेस येतो ना तो खूप जास्त महत्वाचा आहे. आतनं जो ग्लो येतो तो रिअल असतो. तरी पण जसं झाडांना आपण मातीमध्ये पाणी देतो त्याचप्रमाणे पानांवरही स्प्रे करतो, कारण काय की त्यामुळे ते जास्त टवटवीत दिसतात. सो तसंच काही आपल्या स्किनचंही आहे. आतून जितकं कन्झ्युम करतो ना ते तर फारच छान, पण वरून ते आणखी जास्त टवटवीत दिसावी यासाठी थोडंफार वरून फेसपॅक वगैरे लावणंही गरजेचं आहे. सो चला, आणि फेसपॅक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बघा 2 चमच तांदळाचं पीठ, थोडीशी हळद, दही आणि पपया, कारण हे पपया फेसपॅक असणार आहे. सो चला स्टार्ट करू.
पण कोणत्याही पार्लरमध्ये फेशियल करायला जाल तर पहिलं ऑप्शन ते आपल्याला फ्रूट फेशियल किंवा पपया फेशियलचंच देतात, कारण पपया फेशियलने स्किन खरंच खूप जास्त ब्राईट होते, ॲक्ने पिंपल्स दूर होतात, उन्हामुळे स्किन टॅन झाली असेल ती सुद्धा दूर होते. सो त्यासाठी बघा छान पिकलेली पपया घेतली, तिचे काप काप केलेत आणि तो गर वेगळा काढला आणि जी साल असते ना त्यावर थोडेसे चाकून असे खड्डे खड्डे केले, त्यामध्ये हळद भरली छान. आणि त्यानंतर कोणतंही फेशियल करायचं म्हणजे आधी छान चेहरा क्लीन करायचा असतो. सो पाण्याने छान वॉश केला. तर मी आजच हेअर वॉश केलेत आणि मला केस खराब होऊ नयेत असं वाटतंय म्हणून मी बेल्ट लावला.
आणि त्यानंतर त्या सालीने संपूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित जे आहे मी मसाज करत आहे. बघा, कोणतंही फेशियल असू द्या, त्यामध्ये मसाजला खूप जास्त महत्त्वाचं आहे. मसाज केल्याने जे आहे आपल्या स्किनचे जे सेल्स असतात त्यांना छान म्हणजे एका प्रकारचा व्यायाम मिळतो आणि त्यामुळे ना त्याचं रक्ताभिसरण खूप फास्ट होतं आणि त्यामुळेच आपल्या चेहऱ्यावर जो आहे ग्लो येतो. त्यामुळे मसाज करणं खूप गरजेचं आहे. जसं जमते तसं करा, नसेल जास्त जमत चेहऱ्यावरनं नुसता हातही फिरवला ना थोडंसं प्रेशर देऊन तरीही होतं. सो पपयाच्या सालीने मी चेहऱ्याला खूप मस्त मसाज केली आणि त्यानंतर चेहरा धुवून घेतला. आणि आता बनवणार आहोत आपण 3 in 1 face pack. Me 3 in 1 का म्हणते आहे, कारण यामध्ये बघा मी हळद घातली, त्यानंतर तांदळाचं पीठ घातलं, दही घातली आणि पपया घातली. दही काय करतं, आपली स्किन क्लीन करतं, त्यामुळे एक ते खूप छान क्लिन्झर आहे. हळदीमुळे आपल्या स्किनला जे काही इन्फेक्शन झालं असेल, पिंपल असतील, ॲक्ने असतील किंवा हळदीमुळे ब्राईटनेस वाढतो, ग्लो येतो. आणि त्यामध्ये मी तांदळाचं पीठही घातलं. तांदळाचं पीठ काय करतं, आपली स्किन खूप छान एक्सफोलिएट करतं. शिवाय तांदळाचं पीठ जे आहे आपल्याला खूप छान ब्राईटनेस देऊ शकतो. आता बघा, कोरियन ब्युटीमध्ये राईस फ्लोअर, राईस वॉटरचा खूप जास्त जो आहे उपयोग होत असतो आणि आता मार्केटमध्ये सुद्धा राईस फ्लोअर किंवा राईस वॉटर वगैरे फार जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. आणि म्हणूनच मी या फेस पॅकला 3 in 1 face pack म्हटलं. म्हणजे कसं, हे फेस पॅक क्लिन्झिंगचंही काम करतं, एक्सफोलिएटही करतं स्किनला. शिवाय ॲज अ फेस पॅक म्हणून जेव्हा आपण लावतो त्यामुळे आपली स्किन मस्त ब्राईटही होते, ॲक्ने पिंपलचे डाग वगैरे जायलाही मदत होते. सो पूर्ण चेहऱ्याला मी एक मस्त अशी जाड थर जो आहे या फेस पॅकचा लावला. आणि आता घरात कोणीच नाही आहे, हा माझा फक्त स्वतःचा जो आहे मी टाईम आहे आणि तो मी इथे मस्त एन्जॉय करणार आहे. माझ्या आवडीचा हा जो लॅम्प आहे तो मी इथे लावलेला आहे आणि माझ्या मैत्रिणीने छान मला हे 2 बुक्स आणून दिलेत आजच. आणि चला आता मी ते मस्त वाचते. बुक्स कशाबद्दल आहेत, काय आहेत हे मलाही माहीत नाही. ती लायब्ररीमध्ये जाते नेहमी आणि तिला माहीत आहे मला वाचनाची आवड आहे. सो ती मला बोलली होती, स्नेहा मी तुझ्यासाठी बुक आणत जाऊ का, तू वाचशील का? तर मी लगेच होकार दिला आणि तिनेच मला जे आहे हे बुक दिलेत आणून. मस्त आता वाचते आणि काय आहे बुकमध्ये ते वाचल्यानंतर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेलच मी. बघा, 15 मिनटं फेसपॅक छान लावून झालं की असं हाताने हळूहळू स्क्रब करत ते वॉश करायचं आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अगदी आपण जसं पार्लरमध्ये फेशियल करतो ना तसाच जो आहे हा आपला घरगुती पपया फेशियल आपल्याला ग्लो नक्कीच देणार आहे. सो नक्की ट्राय करा, तुम्हाला कसा रिझल्ट येतो तोही माझ्यासोबत शेअर करा. आणि हो, असे फेशियल्स वगैरे करायचे असतील ना तर रात्रीचेच करा किंवा सकाळी जरी केलं ना तर उन्हात जाणं नक्की टाळा आणि स्किनला भरपूर मॉइश्चरायझर लावा, छान सनस्क्रीन लावा. सो चला आता व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर तर करा, सोबत छान छान कमेंटही करा. चला तर पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
बाय, टाटा.